नागपूरच्या हॉटेल ली मेरिडियन येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे संघटन महासचिव के सी वेणुगोपाल, माजी केंद्रीय मंत्री खासदार मुकुल वासनिक यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री व काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य अशोकराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, माजी मंत्री व प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, अभिजित सपकाळ आदी नेते उपस्थित होते. खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या वतीनं अमरावतीच्या छत्री तलाव परिसरात हनुमान गडी येथे दहा एकर जागेमध्ये भव्य अशी एकशे अकरा फुटाची हनुमान मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे. यासाठी अयोध्या येथील राम मंदिरमधील जल व माती आणली असून जल व माती कलशमध्ये टाकून अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमपासून कलश यात्रा काढण्यात आली. यात स्वतः खासदार नवनीत राणा यांनी डोक्यावर कलश घेत कलश यात्रेत सहभागी झाल्या. मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक दीड वर्षांपासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा, माझ्यासमोर वरळीतून लढावं, अन्यथा मी त्यांच्याविरुद्ध ठाण्यातून लढायला तयार आहे, असं थेट आव्हान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुक्रवारी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलं. बोरिवली विरार या रेल्वेसाठी काही कांदळवन हलवायचा प्रयत्न होतोय, तसा प्रस्ताव तयार करण्यात येत असल्याची मला माहिती मिळाली. विशेष म्हणजे हे कांदळवन गडचिरोलीला हलवणार असल्याची माहिती आहे, असं ठाकरे म्हणाले. नागपुरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून आज हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढण्यात आलाय. अंगणवाडी सेविकांना कायमस्वरूपी करून इतर राज्याप्रमाणे वेतनश्रेणी देण्यात यावी, maharashtra अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपयांचं मानधन देण्यात यावं, या मागणीसाठी maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीनं नागपूरच्या विधानभवनावर मोर्चा काढण्यात आलाय. आजचा आमचा दिल्ली दौरा रद्द झालाय. आम्ही सोमवारी अमित शहांची भेट घेणार आहोत. आमचा दिल्लीचा दौरा सोमवारी किंवा मंगळवारी असेल. कांदा इथेनॉलसह पाच सहा प्रश्नांवर शहांची भेट घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मी विधानसभेत काय दिवे लावणार एवढा शब्द बोललो, सारखं उकरून काढू नका. मी दिलगिरी व्यक्त केली आहे. पीएचडी संदर्भातील वक्तव्याच्या वादाचा विषय माझ्यासाठी संपलाय. बीडमधील जाळपोळी संदर्भात चौकशी होतीये, मास्टरमाइंड कोण याचा शोध घेतला जातोय, असं पवार म्हणाले.